मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जस्ट नाईन ब्लॉगमध्ये. सर्वात पहिले सर्व नम नम आदिशा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कामावरून आलो, फ्रेश बी झालो, देवाच्या पाया पडलो, तुम्ही पण पडून घ्या. आपली सुरुवात इथून. म्हटलं चला चहा पितोय, रोजचं आपलं आहे तेच आहे. चहा आणि चपाती. आज चाय चपाती आहे, म्हणजे मेथीची भाजी पण आहे. बघू आता जे होईल ते होईल, जे आवडेल ते खायचं. तर चला सध्यापुरती ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये, बसलो आहे बाहेर. मी असंच घरात बसलो आहे, बाहेर नाही. दाखवतो तुम्हाला. इकडे बघा पतंग, पतंग कुठे गेली पतंग?
हा आहे ना. पतंग दिखाना बे.
पतंग दाखव पतंग.
पतंग दिखा जैसा बोलना.
हा, पतंग उडवत चाललंय. संक्रांत आली तुमची?
हा हा.
आली काय?
आता एक महिना बाकी आहे.
एक महिना? अरे येड्या, एक हप्ता बोल.
एक हप्ता. 5 दिवस.
अरे कहना क्या चाहते हो?
काय खरं नाही.
बघ प्रणव इथे.
इथं फिमेल कोण आवाज देते मध्येच?
प्रणव, प्रणव.
प्रणव फिमेल झाला का रे? मेल होऊन वैतागला काय रे प्रणव? अरे लपू नको रे, चांगलं नाही वाटत यार तू लपलाय.
गलती से टूट जाएगा पतंग यार.
कसे कार्टून आहेत. आवाज काढ ना प्रणव, कसा आवाज काढला परत दाखव जरा.
कसला?
दाखव ना आता पोरीचा आवाज काढ.
समीर लावत का?
काढ ना पोरीचा आवाज, बघू ना कसा काढला.
नाही करत.
काढला होता तू, खोटं नको बोल, लगेच लपतोय.
आता बघा लपायला गेला प्रणवा. प्रणवडा लपायला गेला प्रणवडा.
आणि देवांशला बघा काय कामच नसतं, मोबाईल घेऊन बसतो नुसतं माझा. बघितलं?
तुम्ही आहे.
हे प्रणव यार,
लाईक अँड सबस्क्राईब शेअर करा.
आला आला आला.
आवाज काढ ना. ए प्रणव, आवाज काढ ना.
हा, लाईक अँड सबस्क्राईब.
खरंच तूच काढला होता ना, मी बघितलं.
समीर.
काय बोलला खरं, मस्ती नाही.
कसला?
आता काय बोलला होता नीट सांग.
कसला?
दाखव रे पतंग, नीट दाखव जरा.
5 दिवस राहिले.
हे बघा.
बघू शकता.
खतरनाक हे काय ते पतंग?
अरे नीट देख ना समीर, दिखाना असं आहे.
मी ती खाणे उतरत आहे.
अरे ते कार्टून आहे ना, काय नाव याचं?
हा राहते, हा राहते हिमेशभाई.
Mickey Mouse.
हा.
नाही हिमेशभाई, हा राहते.
तुझं डोकं लय फास्ट चालतं रे.
बात तो सही है। <laughs> दौड़ा।
अरे कार्टूनचं नाव सांग नीट, त्या कार्टूनचं काहीतरी नाव आहे ना.
Pocky. Mickey Mouse.
नाही, Mickey Mouse.
Mickey Mouse.
खतरनाक आहे तो.
हे बघा चॉकलेट गाईस. घ्या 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 घ्या.
चॉकलेट खातो.
त्या शेरूला बघ बिचारायला एकटा टाकला.
ए चलो चलो जातो.
शेरू
चल ना.
वो नहीं नहीं आ रहा उसको टाइम.
बघा मोबाईल खेळून झाला, आता चालला पतंग उडवायला.
किधर जा रहा है? मॉडल के घर.
नाही फुटते
पहले ना ऊपर देखती समीर पहले मुर्गा है क्या?
हा.
खेळणं कमी गोंगाटच जास्त आहे यांचं. काय बोलायचं यांना, चालूच असतं यांचं. खेळणं तर कमी आणि गोंगाटच जास्त आहे. काय बोलावं यांना पोरांना. बघा, गोंगाट आहे गोंगाट, बघा कसा गोंगाट आहे बघा, पळायला लागेल तिकडं. ए, गोंगाट संपत नाही कधी. चला सध्यापुरती कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. मित्रांनो आलोय ब्लॉगमध्ये, म्हटलं चला घेतलंय जेवायला. जेवण काय काय तुम्हाला दाखवतो. पापड, चपाती, डाळ, भात, मेथीची भाजी. आणि मम्मी आणि मी आहे आणि देवांश पण आहे, कारण की देवांशचा क्लास कॅन्सल झाला आहे.
बसला.
कारण की ते काहीतरी सरांनीच फोन करून सांगितलं क्लास कॅन्सल आहे, काय प्रॉब्लेम झाले ते जाऊ द्या.
बाबूला मजा आली.
तर आता बाबू बसला होता का म्हणून लगेच पायथ्यानी हे केलं. काय बोलला जाऊ द्या. तर चला आता आम्ही घेतो जेवायला, तुम्ही पण जेवायला. सध्यापुरती ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो आलो ब्लॉगमध्ये, बघू शकता आज परत कोथमीरची वडी बनवते मम्मी. दाखवतो तुम्हाला बघा, कोथमीर आहे तिथे दाखवतो अजून जवळ आहे बघा. कोथमीर कापते मम्मी. त्या टोपावर पण तेच आहे का?
कोथिंबीर आहे, कापायची ती.
हां मग तेच.
वड्या करताना दाखवेल ना.
आता चालू आहे कोथमीर कापणं. आणि इकडे बसलेत मोबाईल घेऊन. चप काय मोबाईल घेऊन बसलाय माझा. मम्मीचं चालू आहे कोथमीर कापणं.
निवडली, धुतली, चिरली, आता चिरायची. पहिले निवडली, नंतर तिला धुतली परत.
हां. बरोबर.
आणि आता चिरतोय. नंतर मग आता म्हणजे त्याला टाकायचं मसाला, मीठ, हळद सगळं टाकायला आणि मग त्याच्या वड्या करायच्या, पाडायच्या, म्हणजे उकडा ठेवायच्या.
तेच. तेच. अच्छा.
त्याला दाखवेल ना.
तर चला बघितलं तुम्ही, मम्मी कोथमीर कापते, जे वड्या बनवायच्या आहेत तर दाखवेल तुम्हाला. सध्यापुरती कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. मित्रांनो आलो ब्लॉगमध्ये, बघू शकता मग अशी कोथमीर कापून वगैरे झाली. आता मम्मी
मसाला टाकते बघ.
मसाले वगैरे टाकते
कांदा लसूण मसाला,
बघा.
हळद, मसाला. ते दुसरे मसाले जे डबा आहे आणायला लागेल मला. थांब. आई गं. उठवत नाही मला. चालू आहे ना?
चालू आहे.
जिरा पावडर आहे. सगळे टाकून दिले ना. नंतर येईल.
काय काय टाकलं?
मसाले ना, शिमला पावडर, मालवणी मसाला, लाल तिखट,
अच्छा.
हळद, गरम मसाला. जिरा आधीच टाकू ना, ते करू नको. जिरा पावडर पण टाकू. हे सगळे टाकले ना मीठ बीठ.
बघा आता मम्मीने सर्व मसाले वगैरे सर्व टाकले.
कालवले आता, ते कालवते आता.
आता मिक्स करेल ते.
हा, अजून एक मसाला आहे.
सर्व मिक्सिंग करण्यात आलं.
कमी पडल्यावर हे पीठ टाका बाबा इकडे या का.
हां, तू पहिले करतो.
कोथिंबीर भरपूर आहे ना, 2 दिवस तर ठेवतील मला.
बघा मिक्स करते.
ही आली.
पडतंय पडतंय.
आता हे झाले ना माझे भरले. हेच पीठ बरं पडतं मला तर.
ते तर आहेच.
अरे मीठ टाकलं का नाही मी? नाही वाटतं.
टाकलं ना स्टार्टिंगला?
टाकलं ना?
हो,
नक्की का?
मला असं वाटतंय.
हा टाकलं वाटतं. जाऊ दे, तिकडे टाकता येईल.
मला असं आठवतंय चमच्याभर टाकलं होतं तू असं.
मीठ पहिल्यांदाच टाकते मी.
काय
ते नाही दिसत त्या व्हिडिओमध्ये दिसेल ना.
नाही, पण मला आठवतंय.
मला आठवण आहे ना.
मोठ्या पण जोडे जोडे असतात ना, मग बरं वाटतं घ्या. आहे तोपर्यंत स्वस्त आहे तोपर्यंत घेणार, नंतर कोण करतं का? नंतर कोण?
हां, ते तर आहे.
आळूची वडी सीझनमध्ये काय पाहिजे ते खायला भेटतं.
आज पण आमच्याकडे कोथमीरच्या वड्या.
मेथीची भाजी पण. हा हा,
म्हटलं आज पण आमच्याकडे कोथमीरच्या वड्या.
आज फक्त एकच पीठ घेतले बेसनचं. आज मी बेसनचं एकच पीठ घेतलं, बाकीचे पीठ नाही घेतले.
अच्छा,
त्या दिवशी घेतलं होतं थोडं.
मिक्स नाही आज.
हा, मिक्स नाही घेतलं,
ते तर आहेच. हे बघा
सगळं वेगवेगळं करायचं, एकदा एकच नाही. त्या दिवशी ते बाजरीचं पीठ होतं ना, ते घेतलं.
केवढं झालं पीठ असं वाटतंय,
काहीच नाही झालं.
असं बघायला भरपूर वाटतंय.
हा ना,
कोथमीर दिसते केवढी,
गोळे करायचे होते त्याचे,
मग केवढी कोथमीर आहे
तरी कमीच पडले हो.
तरी दिसते याच्यात भरपूर कोथमीर.
कोथिंबीर दिसते ना जास्त, पीठ कमी दिसतं ना.
पीठ कमी दिसतंय.
हा, मग तेच तिथे बोलले तुला,
<coughs> सॉरी.
मग तेवढं पीठ लागतंय.
ते तर आहेच.
पीठ टाकू मीठ म्हटलं,
टाकलं तर होतंच वाटतं, अजून टाकतेस तर बघ बाबा.
पीठ टाकलं जातं म्हणून. आळूचं करायला लागलं का सगळं गोड करायला लागतं, गोड आणि आंबट. चिंचेचा गोळ करा, गोळ टाका.
ते तर आहेच.
आता काय नाही, आता काय नाही, आता हेच करायचं झालं. आता चाळणीत टाकताना दाखव राहू द्या चालेल.
चला कंटिन्यू राहा.
हां,
ब्लॉगमध्ये बघू शकता आता मम्मी चाळणीत ते करते ना काहीतरी.
गोळे करते. हे काय गोळे करते लावडी दिसतंय का तिथून? आता इथे जवळ आहे,
आलो थांब बघा.
मग ते शिजतील ना. चाळणी टाकले का होतात. पहिले डब्यात टाकायचे, ते शिजायचे नाही ते.
हे बघा, ह्याच्यानंतर ते खाप होणार ना.
हा, तुकडे करायचे. काय काय लोक असं टाकतात डायरेक्ट आणि कापतात.
चालू आहे बघा.
पातळ काय करते म्हणजे ना नरम होत पाहिजे. काय केलं कडक मला ते आवडत नाही कडक.
ते तर आहेच. पातळ झाल्यावर कसे म्हणजे ते हे होतं का?
नरम होतात.
अच्छा, कडक असल्यावर नाही होत.
कडक असेल ना नरम नाही होत, असे हे होतात कडक. कडक असल्यावर कडकच होणार ना. खुसखुशीत खुसखुशीत.
अच्छा. बघू शकता 3 झालेत वाटतं. 3 झाले,
तीन झाले ना, त्याच्यावरती ठेवायला कागद पाहिजे होता काहीतरी, जाऊ दे असंच ठेवते, चिकटतील जरा.
4 झाले. करू का बंद आता?
कर आता बंद झालं.
तर बघितलं तुम्ही, आता बाकीचं दाखवेल तुम्हाला जेव्हा करेल तेव्हा. तर सध्यापुरते कंटिन्यू राहा.
बघा तेल ठेवलं आहे मी तापत. हे मोठं करायचं असेल तर
काय मोठं चालू.
कढई. आता बघा मी तेल तापत आलं आहे, हां तापलं आहे, ते मी वड्या टाकते. तर मग अशी कोथिंबीरच्या वड्या लावल्या होत्या ना त्या तळते. अहो जरा मोठी कर ना कढई.
कढई मोठी करू? कढईला कसं मोठं करू पडलं?
मोठं काय कुठं दाखव.
वरती कर, असे जवळ जाऊन दाखव.
हा बस,
दाखव नाही.
नको जवळ नाही न्यायचं फोन. काय रे बोलले त्याला चालेल,
त्याला सांग गाणं टाकायला त्याच्यात.
नाही ते बोल चालेल बाबून सांगितलं.
वड्या उडतायत आमच्या. कोथिंबीर वडी उडत आहे.
कुठे दिसते तुला बुडताना?
खाली होती ती एक.
ते तुला खायला बोलत असेल बहुतेक.
हा, असंही असं.
अंधार येतोय, उजाड कर ना. तिथे नको जवळ घेऊ. चला, आता झालं आहे, काढते. वाटतायत ना तळलेल्या?
हा.
दिसतात ना त्यात?
हा.
बस, राहू दे आता.
मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये. आम्ही चाललोय जरा वेस्टला, असं सहज चाललोय. मी आहे तरुण, बोललो चला जरा जाऊन येऊ. अचानक भयानक कधी पण आम्ही कुठेही फिरायला निघतो, आहे की नाही तरुण? आमचा काय भरोसा नसतो, कुठेही फिरतो आम्ही जाऊन. हो. थंडी पण जाम असते रे. हा, जाम थंडी वाजते रे तरुण. फुल मजा तर येते पण थंडी पण वाजते. जाम भारी वाटते, जाम भारी. आम्हाला काय कामं नाही, कधी पण आम्ही कुठेही फिरायला जातो. डेंजर माणसं आहे आम्ही. वाटेल कधी उठून इथून जायचं, जातो आम्ही. जाम गार लागतंय, हात पण थरथरतायत, मोबाईल पकडायला येत नाही तर हा कंटिन्यू. आलो परत ब्लॉगमध्ये. बघा, अजून चाललो होते आम्ही. ब्रिजवरून चाललोय आम्ही.
ये ब्रिज पे बन रहा है, बना है कि नहीं यार, मेरे को समझ नहीं आ रहा है ये ब्रिज.
काय रे, बघा फुल.
चल, आज वड़ा पाव खाते पर बहुत दूर है रे.
किधर है वो अपन जो खाने को देख रहे हो?
तो बोल रहा था ना, दूर है बहुत.
बहुत दूर मतलब बहुत दूर है.
हाँ.
तो इतना आए तो देखते, चल बघूया आता.
पर वो रास्ता मुझे याद.
थंड, मस्त थंडी वाटते, भूक पण लागली आता. असे तर आम्ही भुकेल्याच असतो, काय नवीन विषय नाही.
खाण्याचे शॉकिंग आहे बाबा आम्ही. बापरे, डेंजर रास्ता आहे रे. हे काम चालू आहे ना इधर?
हाँ.
हा, इकडं काम चालू आहे. हात बहुत थंडा हो रहा है रे हात. आई शपथ, जाम थंडी होत आहे आत. चाललोय.
ये अभी रोड ये कर दिया, हाफ हाफ कर दिया, नहीं तो उधर रोड पे बहुत गर्दी था.
हा ना, हा बघा चाललोय बघा आम्ही, मी आणि तरुण. थंडी वाटते, मजा येते, वातावरण थंड आहे आणि जाम भारी वाटतं. तरुणला आला तो गाडी फास्ट चालायला लागली भरपूर बघा. हा, क्या बात आहे, क्या बात आहे, जाम मजा येते, जाम मजा येते. हा, आरामात तरुण दादा ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहू शकता. कुठे दुर्गाडी किल्ला, दुर्गाडी किल्ला आलो परत ब्लॉगमध्ये. तर रस्त्याचं काम चालू आहे. हा, कुठे गेला दुर्गाडी किल्ला? अरे यार, हा ट्रक एक डेंजर माणूस है. हे ट्रक के वजह से हुआ रे, वो ट्रक इतना बड़ा है कि. आणि रास्ता पण काम चालू आहे म्हणून कमी होत आहे. दुर्गाडी किल्ला काय दिसला नाही.
ठीक है, उधर आगे
आता पुढून दिसेल ना?
ये आगे से स्टार्ट करेगा.
दिसेल दिसेल, बघूया बहुतेक.
ये एंट्री.
बघा तिकडं आहे, दिसला दिसला.
मैं छोटा था तब गया था अभी.
भाई मैं भी तब मैं था, हाँ मैं भी बहुत साल पहले गया है.
तो गया नहीं, मैं गुम हो गया था एक बाद.
<laughs> दुर्गाडी किल्ले में गुम हो गया था.
हाँ, बाद में ना पुलिस के बाद में रो के गया था.
हाँ,
हाँ, फिर मम्मी फिर ढूंढ के करके आए.
बाप रे,
बहुत छोटा था, बहुत छोटा था तब.
नवरात्रि के टाइम गया मैं भी. बहुत डेंजर है रे, पर इधर काम भी चालू है, रास्ता देखना कैसा हुआ है. आणि पूर्ण चालू आहे, आम्ही चाललो ते. खतरनाक माणसं आहे आम्ही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा चल तू चल, जाऊ दे गाडी. चलो, एक नंबर, जाम मजा येते, जाम मजा येते. गाडीवर बसायला मला जाम मजा येते.
अभी देख तेरे को कितना दूर लेकर जाएगा.
काय बोलतोय?
ये कितना दूर जाएगा अभी तू?
लांब आलोय ना, जाम मजा येते पण सध्या. फुल मजा येते. हा, थंडी अशी वाढली, जाम थंडी लागते रे तरुण. म्हटलं चला आज बाहेर फिरलो, बाहेरचा ब्लॉग बरेच दिवसानंतर. ट्रॅफिक लगा का रे? नाही ना? तर हा कंटिन्यू. मित्रांनो, आलो ब्लॉग मध्ये. बघू शकता एवढी थंडी आहे इथे, एवढी थंडी आहे. बाबा बाबा बाबा, काय सांगू, हालत झाली माझी. तरुण अशा ठिकाणी घेऊन आलाय, मोबाईल पण हातात जबरदस्ती धरलाय, बोलायला बोलायला होत नाहीये.
मोबाईल.
अरे बाबा, सच्ची रे बहुत थंडी आहे. बाबा बाबा, मजा येते. हवा पण तेवढीच लागते बाबा. अबे हे कुछ नाही है, बहुत ही है. आयला काय खरं नाही. बाबा बाबा, आपने इधर भी नहीं है रे इतना, इधर तो बहुत ठंडी है. वाह बाबा, खतरनाक खतरनाक खतरनाक.
तो कुछ नहीं है.
ए भाई, ये ट्रेलर था क्या फिर?
हाँ.
हा ट्रेलर होता, अजून पिक्चर बाकी आहे, बघू आता. बोलता येत नाहीये आणि बस करी नाही, खरंच सांगतोय, मला बोलता येत नाही, तरी पण मी बोलतोय जबरदस्त. बघा, एवढी थंडी वाटते तरी जबरदस्त ब्लॉग बनवतोय. हा, टाका तोंडात मग आवाज जाते. तरी पण चला, कंटिन्यू राहा बाबा. आलो ब्लॉग मध्ये. कुठलं कॉलेज आहे तुम्ही? बिर्ला कॉलेज. अरे बापरे, कुठल्या कुठे आलो आम्ही. तरुण एवढ्या रस्त्यातून कुठल्या कुठे घेऊन आला काय कळलंच नाही. पण एवढी थंडी वाजते ना बाबा, आत्ताशी मी ब्लॉग चालू केला, बर्फ झाला होता माझा खरंच. कुठून कुठून कुठे आलो बघा. हा रस्ता कुठे निघतोय तरुण? आई शपथ, कुठे रस्ता निघतोय काय तेच माहित नाही. फक्त फिरायचं काम फिरतोय माहिती आहे भाई, पण कुठे जाय आपण? अरे बापरे, तरुणला कसं सर्व माहिती आहे म्हणून तरुण कुठूनही काय का. पण एवढी थंडी वाजली मला, आई शपथ. ब्लॉग मी आत्ता चालू केला, काय बर्फ जमला माझा. या तरुणने ट्रेलरच एवढा डेंजर दाखवला.
आणि सांगू शकत नाही तुम्हाला किती लांब आलोय आम्ही. बाबा बाबा बघा, अजून पण गार लागतंय. भेटू आपण थोड्या वेळात. आलो बघा मी ब्लॉगमध्ये, काय खातोय बघा, तंदुरी वडापाव. किती लांब आलो रे आपण वडापाव खायला, लय लांब घेऊन आला तरुण. तेव्हा तिकडे आहे, तिकडे वडापाव आहे, घेऊन आलोय. गरम आहे म्हणून टाइमपास करतोय बघा रोड. चला राहा कंटिन्यू, घेतो खाऊन. मित्रांनो आलो ब्लॉगमध्ये, बघू शकता एक फेमस वडापाव खायला आम्ही किती लांब आलेलो. कुठे आलेलो तरुण आपण? काय कॉलेज होतं ते? कुठलं कॉलेज? बिर्ला कॉलेज. बिर्ला कॉलेजला आलेलो. फेमस वडापाव आहे, ते खायचं होता मला, त्यासाठी एवढा लांब आलो. एक नंबर होता, मोठा पण होता आणि जाम भारी होता. काय झालं, मॅप बघत होता तरुण वाटतं. मला तर लय आवडला बाबा, खरं सांग. परत यायचा का तरुण नेक्स्ट टाइम परत? मला तर लय आवडला, जबरदस्त होता, जबरदस्त. फायदा झाला एवढा लांब येऊन. एकाच माझं काय पोट भरलं नाही, पण मोठा मोठा होता भरपूर, असं नाही आहे, भरपूरच मोठा होता, जबरदस्त होता. तर चला आता निघालोय घरी, बघू आता घरी तर चाललोय. अजून पण वडापावची टेस्ट मार, मन काय भरलं नाही माझं. तर चला सध्यापुरती कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. ब्लॉगमध्ये बघू शकता हा रोड, हे नया रोड आहे ना, हे हा नवीन रोड बनवलाय, खूपच छान वाटतोय बघा. एक नंबर रोड आहे, जबरदस्त रे, मस्त लग रहा है. मस्त असा रोड एकदम छान वाटतोय. जाम फिरलो आम्ही, जाम फिरलो, खतरनाक एवढं फिरलो. आता चाललोय घरी, बघू आता घरी तर चाललोय, काय ते बघू आता. रोड मस्त है पर मेरे को रोड बहुत पसंद है. किती छान वाटतोय बघा रोड है ना. कभी बना रे, अभी अभी बना लग रहा है ये.
भूल गया क्या तू? उस दिन अपन आए थे ना तभी यही रोड बंद था.
अच्छा अच्छा, ये रोड बनता वही है ना वो. हा हा रोड त्या दिवशी आपण येत होतो त्या या रोडचं काम चालू होतं आणि आता झाला पण लवकर झाला रे तरुण. रोड बघा लवकर बनला, पटकन काम झालंय, छान वाटतंय. पण असे प्लेन रोडवर गाडी चालवायला किती भारी वाटतंय यार तरुण. काय बोलू शकतो, जाऊ द्या. मी तर काय, मी फक्त मागे बसलेला असतो, विचार तरुण गाडी चालवतो. गाडी तर मला पण येते, पण मी नाहीच चालवत बाबा, मी फक्त बसायचं काम करतो मागे.
मी मस्त बसतो मागे आणि तरुण गाडी चालवतो. कधीतरी मी पण चालवेल, असं काही नाही. ज्या दिवशी चालवेल त्या दिवशी येईल, व्हिडिओमध्ये दिसेलच. बघा, अरे मामाच्या इथून चाललोय मी. वालधुनी है ना? उधर कोई तो खड़ा था, मेरे को लगा मेरा मामा है कि क्या मालूम. तो अभी नहीं मिलते बैठने का, जान दे, लेट हो गया. चालू आहे अजून घरी. हा, मजा येते, मजा. पण तरुणनी अशा ठिकाणी नेलं, एक नंबर, मला भारी वाटला. वातावरण पण थंड होतं आणि खतरनाक. तरुणनी तो ट्रेलर नव्हता, पिक्चरच झाला तो एक प्रकारे माझ्यासाठी भाई. ट्रेलर बोलला पण ट्रेलर नव्हता, पिक्चर झाला तो आणि जबरदस्त होता खरंच, एकच नंबर होता. चाललोय घरी वालधुनी ब्रिजवरून. चलो राहा कंटिन्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये, घेतलंय जेवायला, घरी आलो आम्ही. जाम भारी फिरलो, भारी वाटलं. तर हे बघा, डाळ भात आणि ते काय कोथमीरची वडी मम्मीने बनवली, ते ब्लॉगमध्ये दाखवलं असेल मम्मीने, कारण की कसं आहे, मी तर बाहेर गेलेलो, मम्मीने जी व्हिडिओ काढली ते आहे याच्यात. तर चला आता आम्ही घेतो जेवायला, तुम्ही पण या जेवायला. सध्यापुरती ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये, तर आजचा ब्लॉग पूर्ण झालेला आहे. तर तो तुम्ही जाऊन बघा. जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पण माझं चॅनल जाऊन सबस्क्राईब करा. आपण भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन. तोपर्यंत बाय बाय.